आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
पाथरी शहरात काँग्रेस शिवसेना कार्यकर्त्यात झालेल्या हाणामारीत 19 जण गंभीर जखमी. पाथरी नगरपालिका निवडणूक सुरू असताना पाथरी शहरातील एकतानगर परिसरात 21 नोव्हेंबर शुक्रवार रोजी रात्री 10 वाजेच्या सुमारास दोन गटामध्ये भीषण हाणामारी झाली. या घटनेत जवळपास 19 जण जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे पाथरी शहरात तणावपूर्ण शांतता निर्माण झाली आहे. पाथरी शहरातील एकतानगर परिसरातून शुक्रवारी रात्री रॅली काढण्यात आली. या रॅलीनंतर काँग्रेस व शिवसेना शिंदे गटाचे कार्यकर्ते समोरासमोर आले. त्यात प्रकरण तापले. दोन्ही गटाचे कार्यकर्ते आमनेसामने आल्याने दगडफेक झाली. त्यामुळे पाथरी शहरात तणावाचे वातावरण निर्माण झाले. निवडणूक काळात घडलेली ही गंभीर घटना लक्षात घेऊन जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी तत्काळ पाथरी शहरात धाव घेत परिस्थितीचा आढावा घेतला. घटनेनंतर रात्री उशिरापर्यंत पाथरी शहरात पोलिसांनी मोठ्या प्रमाणात बंदोबस्त केला. परभणी जिल्ह्यातील 7 पोलीस स्टेशनमधील पोलीस निरीक्षक, दंगा नियंत्रण पथक तसेच रॅपिड ॲक्शन फोर्सचे जवान पाथरीत दाखल झाले होते. परिसरात पोलिसांची गस्त वाढविण्यात आली असून तणावपूर्ण शांतता निर्माण झाली आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी दीपककुमार वाघमारे हे रात्री उशिरापर्यंत घटनास्थळी उपस्थित राहून पोलीस निरीक्षक लक्ष्मण केंद्रे यांच्यासह परिस्थितीवर नियंत्रण ठेवत होते. शनिवार 22 नोव्हेंबर रोजी दिवसभर ते पाथरी पोलीस ठाण्यात तळ ठोकून संपूर्ण प्रकरणाचा तपास व पुढील कारवाईचे नियोजन करत होते. सेलू शहरात काँग्रेस पक्षाच्या प्रचारार्थ हर्षवर्धन सपकाळ यांची जाहीर सभा. सेलू शहरातील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुतळा परिसरात आज दिनांक 22 नोव्हेंबर शनिवार रोजी सेलू नगरपालिका निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाच्या निवडणूक प्रचारात जाहीर सभा आयोजित करण्यात आली. सभेला प्रमुख मान्यवर म्हणून महाराष्ट्र काँग्रेस कमिटीचे प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांची विशेष उपस्थिती होती. त्यांच्यासोबत माजी खासदार तुकाराम रेंगे, माजी आमदार सुरेश देशमुख, बाळासाहेब देशमुख, सिद्धार्थ हत्तीअंबिरे, नदीमभाई इनामदार यांची उपस्थिती होती. यावेळी व्यासपीठावर बाळासाहेब देशमुख, माजी नगराध्यक्ष पवनराजे आडळकर, नामदेव डक, रणजित गजमल, सुधाकर रोकडे, अध्यक्षपदाचे उमेदवार आत्माराम साळवे व नगरसेवक पदाचे उमेदवार यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रस्ताविक सेलू तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हेमंतराव आडळकर यांनी केले. जाहीर सभेला सेलू शहरातील पक्षाचे कार्यकर्ते हजारोच्या संख्येने उपस्थित होते.
मानवत सुवर्णकार संघटनेच्या वतीने तहसील कार्यालयावर मोर्चा. नाशिक जिल्ह्यातील डोंगराडे गावात एका 4 वर्षीय चिमुकलीवर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली. ही घटना माणुसकीला काळीमा फासणारी आहे. या घटनेच्या निषेधार्थ सराफ व सुवर्णकार असोसिएशनच्या वतीने आज दिनांक 22 नोव्हेंबर शनिवार रोजी मानवत बंदची हाक देण्यात आली होती. या बंदला व्यापाऱ्यांनी प्रतिसाद दिला. यावेळी संघटनेच्या वतीने सकाळी 10 वाजता नगरपालिकेपासून ते तहसील कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात आला. संघटनेच्या वतीने या घटनेतील आरोपीला फाशीची शिक्षा द्या यासह आपल्या विविध मागण्याचे निवेदन एका चिमुकलीच्या हस्ते मानवत तहसीलदार पांडुरंग माचेवाड यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना देण्यात आले. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावातील यज्ञा दुसाने या 4 वर्षीय चिमुकलीवर एका नराधमाने अत्याचार केला. त्यानंतर तिची हत्या करण्यात आली. या घटनेमुळे संपूर्ण समाजमन हादरून गेले आहे. त्यामुळे ही केस जलदगतीने फास्टट्रॅक कोर्टात चालवावी, आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी, मुलीच्या कुटुंबाला शासकीय मदत देण्यात यावी, सरकारी वकील म्हणून ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करावी, पीडित कुटुंबास संरक्षण द्यावे अशी मागणी करण्यात आली. मोर्चामध्ये सराफ व सुवर्णकार असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यासह मानवत शहरातील व्यापारी व सर्वच राजकीय पक्षाचे पुढाकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. टिपू सुलतान यांच्या जयंतीनिमित्त बोरीत महारक्तदान शिबिर. शौर्य, त्याग, राष्ट्रनिष्ठा आणि न्यायप्रियतेची परंपरा जपणारे मिसाईल मॅन शहीद हजरत टिपू सुलतान यांच्या जयंतीनिमित्त बोरी ग्रामस्थांनी समाजहिताला स्पर्श करणारा अनोखा उपक्रम राबवला. शेरे म्हैसूर हजरत टिपू सुलतान युवा मंच बोरी यांच्या पुढाकारातून ग्रामीण रुग्णालयात भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिराने जयंती साजरी करण्याची दिशा बदलत रक्तदान हेच श्रेष्ठदान या विचाराची प्रभावी जाणीव करून दिली. टिपू सुलतान हे 18व्या शतकातील पराक्रमी आणि दूरदर्शी शासक म्हणून सर्वपरिचित आहे. अत्याधुनिक रॉकेट तंत्रज्ञानाचा शोध, शेतकऱ्यांची काळजी घेणारी सुधारणा, न्यायनिष्ठ प्रशासन, धार्मिक सौहार्द आणि ब्रिटिशांविरुद्ध निर्णायक लढा या सर्व योगदानामुळे त्यांचे नाव इतिहासात तेजाने झळकते. त्यांच्या त्यागाचा आणि राष्ट्रहिताच्या विचारांनी प्रेरित होत बोरीतील तरुणांनी पारंपरिक गोंगाट, मिरवणुका, डीजे आणि अनाठायी खर्च पूर्णपणे टाळून जयंतीला वास्तविक अर्थ देण्याचा निर्णय घेतला. शिबिराची सुरुवात होताच ग्रामीण रुग्णालयात रक्तदात्यांची शिस्तबद्ध गर्दी दिसू लागली. गावातील तसेच परिसरातील तब्बल 40 युवकांनी उत्स्फूर्त रक्तदान करून मानवतेचा दीप उजळला. अनेक युवकांनी प्रथमच रक्तदान करताना टिपू सुलतान यांच्या त्यागमय जीवनातूनच ही प्रेरणा मिळाली असे सांगत आपला भावनिक सहभाग नोंदवला. सेलू मार्केट यार्डमध्ये जनावरांच्या बाजाराची पाहणी. सेलू येथील मार्केट यार्डमध्ये आज दिनांक 22 नोव्हेंबर शनिवार रोजी जनावरांच्या बाजाराची पाहणी करताना राज्यमंत्री तथा परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांच्या मातोश्री मीनाताई बोर्डीकर सोबत सभापती डॉक्टर संजय रोडगे, संचालक दत्तराव कदम, माजी सभापती रवींद्र डासाळकर, माजी जिल्हा परिषद सभापती अशोकनाना काकडे, संचालक अजय डासाळकर, संचालक अनिल बर्डे यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते. या पाहणीत बाजारातील व्यवस्थापन, सुविधा तसेच शेतकरी व व्यापाऱ्यासाठी उपलब्ध सेवा यांचा आढावा घेण्यात आला. उपस्थित मान्यवरांनी प्रशासनाला आवश्यक ते मार्गदर्शन करून बाजारातील सुविधा अधिक सक्षम करण्यावर भर दिला. परभणी शहरात दामिनी पथक स्थापन करण्याची मागणी. परभणी शहरात महिला सुरक्षेचा प्रश्न अत्यंत गंभीर बनला आहे. शाळा आणि महाविद्यालयीन मुलीवर रस्त्यावर, चौकात आणि बस स्टॉपवर छेडछाड व पाठलागच्या घटना सतत वाढत आहे. 20 नोव्हेंबरला एका ऑटो चालकाने विद्यार्थिनीची छेड काढली. ही घटना महिलांच्या सुरक्षिततेवरील मोठा प्रश्नचिन्ह आहे. त्यामुळे परभणी शहरातील सर्व शाळा, महाविद्यालय, बसस्थानक, रेल्वे स्थानक, बाजारपेठ, पार्कमध्ये दामिनी पथक तातडीने सक्रिय करावे व महत्त्वाच्या ठिकाणी पोलीस सुरक्षा व CCTV व्यवस्था वाढवावी, अशी मागणी महिलांनी परभणी जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदनद्वारे केली आहे.